मी पंचशिला लिमराज चव्हाण, आरोग्य विभाग वाशी, तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय इथं डाटा एंट्री ऑपरेटर म्हणून युवा प्रशिक्षणार्थी योजनेअंतर्गत कार्यरत आहे. आणि आत्ताच आपल्याला कौशल्य विभागाअंतर्गत आकडेवारी मिळालेली आहे आपल्या जिल्ह्यातली, धाराशिव जिल्ह्यातली. तर त्याच्यामध्ये पदवीचे तीन हजार दोनशे सत्त्याऐंशी, डिप्लोमा आणि I T I झालेले आठशे सतरा आणि बारावीवरचे आठशे पंचेचाळीस असे एकूण युवा प्रशिक्षणार्थी आपल्या जिल्ह्यामध्ये चार हजार नऊशे एकोणपन्नास असे आहेत. तर आता जास्तीत जास्त सव्वीस तारखेपर्यंत हे युवा प्रशिक्षणार्थी कार्यमुक्त होणार आहेत. तर त्याच्यानंतर त्याच्या पुढचं काय आहे भविष्य? तर युवा प्रशिक्षणार्थी योजनेअंतर्गत एकतर प्रशिक्षण.
चला, माझं नाव ज्योती अंकुश कागदे आहे. मी वाशी तालुक्यामधून आले आहे. तुम्ही बघत असाल की सगळे आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये आठ तालुक्यातील सगळे प्रशिक्षणार्थी, युवा प्रशिक्षणार्थी या ठिकाणी मूक मोर्चासाठी जमलेले आहेत. तर सरकारने मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी ही योजना जी आमच्यासाठी चालू केली होती, जे सुशिक्षित बेरोजगार होते त्यांना हा सरकारने सहा महिन्यासाठी का होईना रोजगार दिला होता, त्याच्याबद्दल सर्व या ठिकाणी प्रशिक्षणार्थी त्या सरकारचे आभारी आहेत. पण जसं की एकनाथरावजी शिंदे आपले मुख्यमंत्री ज्यावेळेस कार्यकालामध्ये होते त्यावेळेस त्यांनी त्यांचं एक ते स्टेटमेंट आहे की त्यांनी सांगितलं की असं कुठलंही सरकार नाही की त्यांनी आतापर्यंत ही आमच्या बेरोजगारांसाठी एखादी योजना आणली आणि त्या योजनेमार्फत या बेरोजगारांना कायमस्वरूपी म्हणा अशा योजनेमधून त्यांना रोजगार मिळावा अशी योजना स्थापनच केली नाही. पण माझ्या कार्यकाळामध्ये ही मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी अशी एक योजना मी चालू केली आहे. त्याच्यामध्ये जे सुशिक्षित बेरोजगार होते त्या बेरोजगारांना सहा महिने का होईना त्यांना कुणाला पाच हजार असेल, सहा हजार, कुणाला आठ हजार असेल, दहा हजार हे मानधन देऊन सुद्धा त्यांना योजनेमध्ये मी तर असं म्हणतो की सहा महिने त्यांचा कार्यकाल संपला तरीसुद्धा त्यांना त्याच आस्थापनेमध्ये आहे त्या ठिकाणीच त्यांना परमनंट जॉब मिळवून देईल असं त्यांनीच त्यांचं स्टेटमेंटमध्ये सांगितलं होतं की मग आता आमच्या या सुशिक्षित बेरोजगारावर अशी वेळ आलेली आहे की आमचा कार्यकाळ कुणाचा तेराला, कुणाला सोळा फेब्रुवारीला, कुणाचा एकवीस फेब्रुवारीला, कुणाचा सत्तावीस फेब्रुवारीला संपत संपण्यात येणार आहे. तर मग सरकार आमच्या या गोष्टीची का दखल घेत नाही की असं सांगितलं जातं की असा म्हणजे सहा महिन्यानंतर तुम्ही आता घरी बसू शकता. मग आता आमच्याकडे प्रश्न आहे की परत पण आम्ही पहिले बेरोजगार होतात, आता शिकून पहिले बेरोजगार होतात, आता आम्ही प्रशिक्षणार्थी म्हणून सुद्धा बेरोजगार आहोत. तर आमचं एकच मागणं आहे की सरकारला, सरकार मायबापाला आमचे सगळे बघा आमच्या महिला छोटे छोटे लहान विद्यार्थी घेऊन मुलं बाळं घेऊन आलेले आहेत. कुणी हे बघा, हे मॅडम पायाने अपंग आहेत, त्यासुद्धा या ठिकाणी कुठून मूक मोर्चाला चालत येईल. खेडोपाडीमधून या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामधून जवळपास दीड लाख या ठिकाणी प्रशिक्षणार्थी आहेत. या जे धाराशिव जिल्ह्यामधून तीन ते चार हजार प्रशिक्षणार्थी आहेत. तर अशांचा प्रश्न मला वाटतं की सरकारने जरा थोडीशी आमची दखल घ्यावी म्हणून आम्ही या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी आता आम्ही जिल्हा जिल्हाधिकारी कार्यालयाला निवेदन
काय काय वेळ आली आता सध्या तुमच्यावर, काय वेळ आलेली?
आता आम्ही आता आमच्या की पाच सहा दिवसामध्ये आठ दिवसाखाली कोणाचा कार्यकाळ संपत आहे, तर मग आम्हाला घरी बस बसल्यानंतर पहिलं पण आम्ही बेकारच होतो आणि आता पण शिक्षण घेऊन प्रशिक्षण घेऊन आम्ही परत पण बेकारच आहोत ना. मग सरकारने सांगितल्याप्रमाणे आम्हाला आमच्या आहे त्या आस्थापनेमध्ये रुजू करून घ्यावा, आमचा कालावधी वाढवून आहे त्या आस्थापनेमध्ये आम्हाला रुजू करून घ्यावा अशी आमची विनंती आहे सरकारला.